सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. तासवडे टोलनाक्यावर पृथ्वीराज चव्हाण व विश्वजीत कदम यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे आंदोलन. पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्गावर प्रवाशांना होणारा त्रास तसेच वाहनांचे होणारे नुकसान यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने कराड येथील तासवडे टोल नाक्यावर पृथ्वीराज चव्हाण व विश्वजीत कदम यांच्या उपस्थितीत आंदोलन करण्यात आले. कोल्हापूर ते पुणे दरम्यान महामार्गावरील रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. त्याचा नागरिकांना, प्रवाशांना व वाहनधारकांना त्रास होत असतो. याबाबत कोल्हापूर ते पुणे हद्दीतील सर्व टोल नाक्यावर जोपर्यंत महामार्गाचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत वाहनधारकाकडून टोल वसूल करण्यात येऊ नये, अशी मागणी यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने तासवडे टोलनाका येथे आंदोलन दरम्यान करण्यात आली.
या राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मौसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत, लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतो आहे. ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने 3 तास लागतात त्या प्रवासाला 5.5-6 तास लागायला लागलेत. टोलवर या ठिकाणी गर्दी होती. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. या पलीकडे सुद्धा ॲम्ब्युलन्स ज्या असतात, जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते, त्या तिथनं जेव्हा हे ॲम्ब्युलन्सेस ह्या रस्त्याने जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो. आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे. टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे. निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही, गैरसोय होती. 5.5-6 तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबईपर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो. हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून या टोलवर या ठिकाणी नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.